हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर ही स्वामींचरणी प्रार्थना, तर आणि बाप्पांच्या चरणी पण प्रार्थना, सॉरी विसरली होती पुढे. तर आज बघू शकता तुम्ही माझ्या मुलाचा birthday, अठरावा birthday, म्हणून त्याला मी औक्षण करते. आज त्याचा तो बोलला की साध्या सिम्पलच कर मम्मा, म्हणून मला बाहेर मित्रांसोबत बड्डे करायचा आहे, त्यामुळे घरात कुठलंही डेकोरेशन वगैरे असं काहीच केलं नाही. तर एकदम साध्या आणि सिम्पल पद्धतीने बड्डे केला. तर आता बघा, तुम्ही विचार करत असाल की हे काय चाललं आहे या दोघांचं. तर आज माझा पण बड्डे असतो, तो आम्ही दोघं मायलेकाचा बड्डे एकाच दिवशी असतो, म्हणून ते म्हटले की चल आज तू त्याला औक्षण केलं म्हणून मी पण तुला औक्षण करून घेतो. तर ते कसं करतात ते त्यांना माहीत नव्हतं, म्हणून त्यांना मी सांगत होते की अशा अशा पद्धतीने औक्षण करतात म्हणून. चला, जसं जमलं तसं केलं, हरकत नाही. तर अशा पद्धतीने आम्ही सा सिम्पल आणि साध्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेट केला. त्यातच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण आनंद असतो, हेच महत्त्वाचं आहे. दुसरं काही नाही की असं खूप मोठं झगमगाट करूनच सगळा आनंद घेता येतो असं काही नाही आहे. छोट्या गोष्टीत पण आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. आता त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, बड्डे विश केलं.
माझी धर्मपत्नी आणि माझा लाडका प्रिय ऋषांक यांना दोघांना आजच्या दिवसाच्या म्हणजे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जोरात बोला. Thank you,
परमेश्वर करून त्या दोघांची इच्छा नेहमीप्रमाणे पूर्ण व्हावे. त्यांची जे मनात इच्छा असेल ते ते देवाने देवाच्या कृपेने, निष्कलंकी नारायणाच्या कृपेने त्यांची पूर्ण इच्छा हो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि त्यांना दोघांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. Happy birthday, happy birthday.
Thank you.
thank you.
चला आता जेवायला. आता आम्ही सगळे चाललो जेवायला, dinner,
Birthday ce birthday celebration चालू.
family dinner आहे गाईज आता आमचा. तर आम्ही सगळे चाललोय जेवायला एक स्पेशल रेस्टॉरंटमध्ये, जे तुम्ही बघू शकता थोड्या वेळात.
बोल.
हे केक चॉकलेट, माझं फेवरेट केक चॉकलेटवाला. गाईस, हे हे दोघं काटणारे केक दोघं
कोण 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 दोघं?
हे आणि हे हे हे.
गाईज, आता आम्ही दोघं क्लिनिकवरून घरी आलो आणि म्हटलं चला आता बाहेर जाऊया. अचानक हे म्हटले की आता बाहेरच जाऊ आपण जेवायला, म्हणून आता आम्ही निघालोय सगळेजण बाहेर हॉटेलमध्ये जेवायला. आता तुम्हाला दाखवतो नंतर कसा बड्डे सेलिब्रेट करतो ते आम्ही. कुठे निघालो?
आपण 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 चाललो हॉटेलला.
नाही आला मग.
सध्या तर कुठलंही सरप्राईज दिलेलं नाही आहे मिस्टरांनी मला, फक्त म्हटलं की आपण जेवायला जाऊया.
हे सरप्राईज आहे आता दिलेलं मी.
आता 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 हे हे लोक काय सरप्राईज देतात बघूया, कुठल्या हॉटेलला नेतात ते.
बाप
आणि मी मोठा
आता माझी मिसेस बोलली की हे मला सरप्राईज देणार आहेत कुठल्या तरी हॉटेलला घेऊन जाऊन. तर आता यांना अशा ठिकाणी नेल मी की जिथे यांनी कधी वडापाव खाल्लेला नसेल, असं छानपैकी वडापाव त्यांना मी खाऊ घालणार आहे.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे म्हणजे
असं सरप्राईज मी तिला देणार आहे.
बरं,
म्हणजे कधीच एवढं एवढं छान खायला नाही खाल्लंय.
ओके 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 ओके. आता बघू आम्ही कसा वडापाव असतो तो बघू. हां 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 बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल.
गोल गोल वडा, त्याला पाव आणि त्याला लवंगी मिरची. खड्डा बघरी.
अरे पाणी होतं.
हाय. हो, इथे आणले का? हां. तर बघू शकता, ग्रीन लीफ हॉटेल आहे ही, कल्याणमधली सगळ्यात बेस्ट हॉटेल आहे. छान आहे, मस्त आहे एकदम. ह्या हॉटेलमध्ये आल आणलं यांनी मला आता वडापाव खायला. आता बघूया यांचा वडापाव किती छान लागतो म्हणून इथला, कारण एक्सपेन्सिव्ह आहे खूप ही हॉटेल पण पाहिजे तर. आता तेवढाच एक्सपेन्सिव्ह वडापाव पण खाणार आहे मी इथे बरं का, त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तर बघू शकता हॉटेलचा लुक असा अशापैकी मस्त गार्डनिंग वगैरे, मस्त कारंजे, पाणी वगैरे असं छान आहे. आणि हायजीन पण मस्त आहे इथलं, सगळं व्यवस्थित आहे. तर असं टेबलच्या इथून असं खालून असं पाणी वगैरे वाहतं इथे. ते शूट करायचं मी विसरली, पण थोडंसं तुम्हाला थोड्याफार अशा पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच. असे राऊंड हे केलेत त्यांनी व्यवस्थित. आणि बघा आम्ही वरच्या साईडला आलो होतो इथे, स्पेशलच आलो होतो बसायला आम्ही. गर्दी होती खाली खूप त्यामुळे. आणि कसं इथे वेळेवर आलं तरच ते ऑर्डर घेतात. साडे अकराचा पुढे जर तुम्ही ऑर्डर दिली तर ते लोकं घेत नाही, कारण त्यांचं ठरलेल्याप्रमाणे. तर पाहिजे तशी एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे आमचा लगेच नंबर लागला. मग आम्ही इथे आलो व इथे केक वगैरे कटिंग केला आम्ही आणि एकमेकांना असं व्यवस्थित घास वगैरे भरवला, जेवणाची ऑर्डर दिली आणि अशा प्रकारे आम्ही इथला बड्डे सेलिब्रेट केला. आणि हा व्हिडिओ जो आहे ना हा पर्सनल आहे आमचा बरं का, म्हणजे असं प्रमोशन वगैरे असं हॉटेलचं असं काही नाही आहे. आम्ही स्वतःच सगळं खर्च केला आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचं आम्हाला काही असं दिलेलं नाही आहे. पण म्हणजे आव मला आम्हाला आवडली हॉटेल म्हणून आम्ही आलो. आणि तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही तुमचं बड्डे वगैरे ॲनिव्हर्सरी सेले सेलिब्रेटसाठी इथं खूप गर्दी असेल तर तुम्ही येऊ शकतात. पण प्रमोशन वगैरेसाठी मी हा व्हिडिओ करत नाही आहे, हा आमचा स्वतःचा पर्सनल व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारे आम्ही हा बड्डे सेलिब्रेट केला. केक वगैरे पण आम्ही घरूनच बाहेरूनच येताना घेऊन आलो होतो. तसं तर दरवेळेस मी केक घरीच बनवते, पण ह्यावेळेस आता सगळी धावपळ असल्यामुळे गा गावी गावावरून पण आलो होतो. तुम्ही तर बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर मग मला काही वेळ मिळाला नाही, पण मी पुढच्या वेळेस जेव्हा केक बनवेल ना तेव्हा तुमच्याशी केकची रेसिपी नक्की शेअर करेल, कारण मी स्वतःच प्रत्येक बड्डेला घरी केक बनवते. तर अशा प्रकारे साध्या आणि सिंपल पद्धतीने आम्ही आमचा बड्डे सेलिब्रेशन केला. कसा वाटला तुम्हाला बड्डे सेलिब्रेशन हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा केक लवर्स किती मस्त चाटून पुसून एकदम छान केक खाणं सुरू शांततेत. आता जेवणाची ऑर्डर पण आम्ही आधीच केली होती. तर आता जेवण हे मला घास भरवत आहेत, त्यामुळे प्रत्येकाने एकमेकांना घास भरवला. बघा गुड्डूनी पण त्याच्या दादाला घास भरवला. अशा प्रकारे आम्ही छान जेवण वगैरे केलं आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेट केला. आता नंतर मागवला आम्ही गुड्डूचा फेवरेट जिरा राईस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वांना महत्त्वाचं म्हणजे खुश रहा. सर तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.